जर नार्वेकरांचा अर्ज भरला गेला आहे तर तो अर्ज निश्चितच मागे घेण्यासाठी नसेल. महायुतीकडे साधारण जी काही दोनशे तीन मतं आहेत ती सर्व इंटॅक्ट राहतील का, असाही एक प्रश्न आहे. लोकसभा विधानसभा नंतर अजित पवारांच्या गटामध्ये असलेली एक अशांतता आणि त्याचा फायदा या ठिकाणी कोण घेऊ इच्छितं का, तर एक उमेदवार कोणाचा पाडायचा आहे आणि त्यातली लूज कडी मला यावेळेस अजित पवारांच्या गटातली दिसतीये. नार्वेकरांचा, जयंत पाटलांचा विजय होऊन अजित पवारांची एक जागा कमी होऊ शकते. अतिरिक्त एक उमेदवार द्यायचा कोणी, हा जेव्हा विषय आला तर गेल्या वेळेस तो खेळ भाजपनी खेळला, यावेळेस तो खेळ उद्धव ठाकरेंनी खेळला. या पाठीमागे शरद पवार यांचाच ब्रेन आहे. मिलिंद नार्वेकर हे फक्त महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत का महायुतीतले कोणाचे तरी उमेदवार आहेत, हाही एक प्रश्न आहे.
नमस्कार मित्रांनो, the politics मध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. विधानसभेची सेमीफायनल जिला म्हटलं जात आहे ती विधान परिषदेची निवडणूक चांगलंच वातावरण तापवते असं चित्र निर्माण झालंय. कालच आपण या संदर्भातला एक व्हिडिओ केला होता, त्यात आपण शक्यता वर्तवल्या होत्या की कोणाचे आमदार गळाला लागू शकतात, काय काय ही निवडणूक बिनविरोध होईल की निवडणूक झाली तर काय शक्यता असू शकतात, या सगळ्या संदर्भाने आपण कालच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. आता त्याच शक्यतांना थोडं पुढे नेत आज त्याचं विश्लेषण नेमकं काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र टाइम्सचे विशेष प्रतिनिधी Prashant Aher. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते. हाय शार्दूल, कसा आहेस?
मी मस्त आहे सर. परत वातावरण तापायला सुरुवात झाली महाराष्ट्रातलं. ऑफकोर्स ते गेले पाच वर्ष तापलेलंच आहे, आता आणखीन त्याच्यावर पाणी मारण्यात आलेलं आहे विधानसभा विधान परिषद या निवडणुकीनंतर. दोन हजार बावीसला सुद्धा विधान परिषद निवडणूक इंटरेस्टिंग झाली होती, त्यानंतर मविआचं सरकार गडबडलं होतं वगैरे वगैरे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आत्ताच्या विधानसभेची परिस्थिती काय आहे ह्याचा ढोबळ अंदाज सगळ्यांना आलेला आहे. त्याच्यातलं समीकरण काय आहे, तेवीस आमदारांमागे एक विधान परिषदेचा आमदार असं सगळं समीकरण आहे. त्या समीकरणात आपण जायला नको आता, कोणाचे किती आमदार आहेत सगळ्यांना माहिती आहे. पण मिलिंद नार्वेकरांच्या एंट्री नंतर तव्यावर पाणी पडलेलं आहे आणि जो धूर झाला आहे त्यातनं नेमक्या शक्यता काय आहेत त्या आपण जाणून घेऊया. सर, तुम्हाला एकंदरीत चित्र काय वाटतंय विधान परिषदेचं, काय नेमका गोंधळ आहे आणि काय शक्यता तुम्हाला वाटतंय?
नाही, याच्यात जागा अकरा आहेत आणि अर्ज बारा आहेत. ऐन वेळेस नार्वेकरांचा जो आला अर्ज, मिलिंद नार्वेकरांचा, त्या बाराव्या अर्जाने या ठिकाणी ही निवडणूक होणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. पाच तारखेला म्हणजे उद्या याबाबतचा अर्ज मागे घेण्याची मुदत आहे आणि यावेळेस नेमकी कोण अर्ज मागे घेणार आणि ही निवडणूक बिनविरोध होणार की याची निवडणूक होणार हे स्पष्ट होणार आहे.
यातला जो काही मी आताही विधान भवनाच्या परिसरातच आहे, गेली काही दिवस या ठिकाणचं आपण जर बघितली परिस्थिती, राजकीय परिस्थिती बघितली तर या ठिकाणच्या सर्व मंडळींचं असं म्हणणं आहे की जर नार्वेकरांचा अर्ज भरला गेला आहे तर तो अर्ज निश्चितच मागे घेण्यासाठी नसेल, कारण नार्वेकर हे एक इन्फ्लुएन्शियल व्यक्ती आहेत किंवा उद्धव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत. नार्वेकरांचा जर अर्ज भरला असेल तर तो अर्ज मागे घेतला जाणार नाही असं या ठिकाणी चर्चा आहे किंवा तोच सूर विधान भवनाच्या परिसरात आहे. असंही म्हटलं जातं की नार्वेकरांना एम सी एचं मुंबई क्रिकेट असोसिएशनचं जर अध्यक्षपद देण्याबाबतचा जर काही विषय असेल किंवा त्याच्या एक दबावतंत्राचा भाग असेल तर त्यांचा अर्ज मागं होऊ शकेल असं एक शक्यता या ठिकाणी आहे आणि त्याची चर्चा आहे. मात्र ही चर्चा नेमकी या चर्चेकडं किंवा कशा पद्धतीने काही मंडळी बघतात किंवा माझाही मी कसा त्याकडं बघतो याबाबत आपण सविस्तर पुढे थोडंसं बोलू. आता ओव्हरऑल जर बघितलं तर या ठिकाणी तेवीस मतांचा कोटा या ठिकाणी आलेला आहे आणि महायुतीचे जर बघितले तर तीन उमेदवार आहेत, म्हणजे त्यांना एकोणसत्तर मतांची थेट गरज लागणार आहेत आणि त्यांच्याकडं जर आत्ता असलेली मतं बघितली तर ते साधारण चौसष्ट अशी मतं या ठिकाणी आहेत असं दिसतंय. त्यातही पण जर आपण बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडं साधारण पंधरा, शरदचंद्र पवार पक्षाच्या यांच्या राष्ट्रवादीकडे बारा, तर काँग्रेसकडे सदतीस मतं अशी मिळून ती त्यांचं संख्याबळ साधारण चौसष्ट आहे आणि त्यांना मतांची गरज एकोणसत्तर आहे असं चित्र आहे. म्हणजे त्यांना या ठिकाणी पाचच मतं कमी पडतायत आणि ती पाच मतं कशी मिळवता येतील असं <clears throat> या ठिकाणी गणित त्यांनी बांधली असावी, कारण मतांची संख्या फार मोठी नाहीये. कोणत्या परिस्थितीत ही मतांची संख्या फार मोठी नाहीये, तर ज्या वेळेस अजित पवार गटात ज्यावेळेस कुठंतरी लोकसभा विधानसभा नंतर अजित पवारांच्या गटात काहीतरी एक चहलपहल आहे, आपल्याला शरद पवारांकडे जायला मिळ लागेल का, आपल्याला त्यांच्याकडे जायचं आहे का, अशा प्रकारची एक काय म्हणतो आपण त्या गटामध्ये असलेली एक अशांतता आणि त्याचा फायदा या ठिकाणी कोण घेऊ इच्छितं का, अशी एक <clears throat> चर्चा या ठिकाणी विधान भवनात सुरू आहे. मात्र त्या चर्चेला उद्या पूर्ण विराम नाही म्हणता येईल, पण अर्धविराम मिळेल आणि ही निवडणूक होणार की नाही होणार याबाबतची स्पष्टता उद्या संध्याकाळपर्यंत येईल असं मला वाटतं. साधारण एक परिस्थिती काय आहे याबाबतची महाविकास आघाडीच्या अँगलनी ही दिलेली माहिती आहे.
सर, त्यांचे जे मित्रपक्ष आहेत मविआचे, त्यांना त्यांच्या जर का जागा मिळवलं, म्हणजे समजा आपण असं धरून चालू की एम I am त्यांना पाठिंबा देऊ शकेल का, समाजवादी पार्टीचे दोन आमदार आहेत, तर ह्यांचं गोळाबेरीज केली तर एकाहत्तर पर्यंत त्यांची संख्या जाते त्यांच्या सगळ्या मित्रपक्षांची, जर का जे संभाव्य त्यांना पाठिंबा देऊ शकतात अशी परिस्थिती आहे, तर ते त्यांच्यासोबत येण्याची कितपत शक्यता तुम्हाला वाटते की एम I am असेल किंवा समाजवादी पार्टी असेल, कारण का त्यांना पाच मतांची अजून गरज आहे त्यांचा तिसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी?
यावेळेचं मतदान हे गुप्त पद्धतीने आहे आणि यावेळेचं मतदान प्रतोदला प्रतोद ज्या ठिकाणी आहेत त्यांना दाखवण्याचीही सक्ती नाहीये. तेव्हा यावेळेचं शंभर टक्के गुप्त मतदान आहे आणि तो घोडे बाजार आहे. आता राहिला प्रश्न सर्वसामान्यांच्या समोर, जनतेसमोर होणारं मतदान किंवा सर्वसामान्यांकडून होणारं मतदान हे कुठेतरी विचारांना, धोरणांना किंवा एक त्याला एक लौकिक अर्थानं एक काय म्हणू आपण त्याला की काहीतरी त्याला एक नैतिक बेस आहे. मात्र या ठिकाणी होणारं मतदान याला जरी नैतिक बेस आहे असं आपण गृहीत धरलं तरी मोठ्या प्रमाणात घोडे बाजार या ठिकाणी अपेक्षित आहे आणि हा घोडे बाजार बघता कोण कोणाला मतदान करेल याची कुठलीही शाश्वती या ठिकाणी देता येत नाही, असं मला हे, हे वाटतं. की जसं चंद्रकांत हंडोरेंचा दोन वर्षांपूर्वी पराभव झाला आणि त्यांच्या पराभवानंतर हे सरकार, त्यावेळेचं सरकार पडलं आणि हे नवीन सरकार निर्माण झालं. जर हे ही जर परिस्थिती आपण त्यावेळेची बघितली तर त्यावेळेस प्रतोदला तरी दाखवावं लागत होतं की मी कोणाला मतदान केलेलं आहे आणि त्यावेळेसही अशी एक चर्चा होती की त्यावेळेचं जे काही बंड झालं किंवा त्यावेळची जी काही मतं फुटली ती काँग्रेसमधून फुटली होती अशी चर्चा होती. मात्र ती चर्चाच होती, त्यावर कुठलंही मोठं शिक्कामोर्तब झालेलं, कुठलंही शिक्कामोर्तब झालेलं नव्हतं. आणि आता तर पूर्णपणे हे गुप्त मतदान असल्यामुळे शंभर टक्के घोडे बाजार आहे. त्यामुळे याचं मत यालाच मिळेल, त्याचं मत त्यालाच मिळेल हे सांगणं कुठंतरी धोक्याचं आहे. मात्र जर आपण ढोबळ मनाने विचार केला तर ही जी काही सर्व मंडळी आहे, सपाची मंडळी असू द्या किंवा एम I एमचं मत असू द्या, ते महाविकास आघाडीकडं विचारांच्या अर्थानं जाणं अपेक्षित आहे आणि त्याच्याही आडाखे त्यांनी नक्कीच बांधले असतील असं मला या ठिकाणी वाटतंय.
सर, काँग्रेसमध्ये मागच्या वेळी बंडाळी झाल्याचं चर्चा तुम्ही सांगितली आता, तर यंदाही तशी परिस्थिती ओढवू शकते का काँग्रेसमध्ये? कारण का बाबा सिद्दीकी Ajit Pawar गटामध्ये जाऊन बसलेत, त्यामुळे झिशान सिद्दीकी नेमकी काय भूमिका घेतील हाही एक प्रश्न निर्माण झाला होता. तर आत्ता काँग्रेसमध्ये बंडाळी होण्याची कितपत शक्यता आहे असं तुम्हाला वाटतं?
अ, <clears throat> मी मुद्दा हाच आहे की बंडाळी कुठल्या पक्षात होणार यापेक्षा कोण कोणाला कसा कनेक्ट आहे, कारण ह्या हा परत विषय असा आहे की नार्वेकरांचाही संपर्क हा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या मंडळींशी आहे. नार्वेकरही एक इन्फ्लुएन्शियल कॅन्डिडेट आहेत आणि जे दुसरे कॅन्डिडेट आहे या ठिकाणी jayant patil शेकापचे का जे महाविकास आघाडीच्या आम्ही आघाडीतला एक घटक पक्ष आहे, तेही या ठिकाणी दीर्घकाळ राजकारणात आहे, त्यांचाही संपर्क दांडगा आहे. तर जर ह्याच्यात ह्या दोन शक्यता याच्यात बघितल्या पाहिजेत. दोन शक्यता अशा आहेत की सगळी मातब्बर नेते मंडळी या ठिकाणी आहे, म्हणजे भाजपने स्वतःची मतं इंटॅक्ट ठेवली तर ते त्यांच्या कॅल्क्युलेशन्समध्ये त्यांचे आमदार निवडून आणतील. त्यानंतर प्रश्न जे दोन दोन कॅन्डिडेट निवडून आणायचे आहेत ते दोन दोन कॅन्डिडेट निवडून आणायची जबाबदारी ही Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे यांच्या चार उमेदवारांचा हा प्रश्न प्रामुख्याने आहे. जर दगाफटका झाला तर या चार उमेदवारांपैकी एका उमेदवाराचा दगाफटका त्यांना होऊ शकतो किंवा त्यांच्यावरती परिस्थिती ओढावू शकते, अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. आणि त्याच शक्यतेपोटी मिलिंद नार्वेकरांची उमेदवारी या ठिकाणी दिली गेल्याची चर्चा आहे. आता हे कॅल्क्युलेशन विधान परिषदेच्या मतांचं मला वाटतं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, या दोन्ही म्हणजे या दोन्ही ठिकाणी ज्या काही गेल्या पाच वर्षात घडामोडी घडल्या तर बऱ्यापैकी महाराष्ट्रातल्या नागरिकांचा राज्य नागरिकशास्त्राचा अभ्यास या पाच वर्षात बऱ्यापैकी झाला, लोकांची उजळणी झाली, हे आपण बघितलंय. तर गेल्या वेळेची विधान परिषदेची निवडणूक सगळ्यांना आठवतीये, तर पहिल्या फेरीतली मतं किंवा फर्स्ट प्रेफरन्स सेकंड प्रेफरन्स हाही आपण बघितला. तर यावेळेचा जो काही या ठिकाणी जर मतदान झालं तर तो सेकंड प्रेफरन्सवर ते शंभर टक्के जाणार आहे दोन्हीकडूनही पण, आणि सेकंड प्रेफरन्स मधली मतं कशी दिली जातील यावरती सगळी गणितं आहेत असं मला वाटतं. त्या आणि ही सेकंड प्रेफरन्स मधली मतंही देताना हे गुप्त मतदान आहे, त्यामुळं ही सगळी कॅल्क्युलेशन्स बिघडू शकतात. म्हणजे एखाद्याने फर्स्ट प्रेफरन्स एखाद्या पार्टीने ठरवलं असेल की आपल्याला फर्स्ट प्रेफरन्स कोणाला द्यायचा आहे आणि नेमकी त्या <clears throat> एखाद्या मतदारांनी तिथल्या एखाद्या आमदारांनी आतमध्ये जाऊन जर त्याचा फर्स्ट प्रेफरन्स सेकंड प्रेफरन्स त्यांनी जर काही उलटा किंवा त्यांनी त्याच्या लॉजिकने लावला तर या सगळ्या पॉलिटिकल पार्टीजनी जी गणितं आखलीत की आपल्या फर्स्ट प्रेफरन्सनी कोण निवडून येणार आहे, सेकंड प्रेफरन्सनी कोणाला निवडून आणायचं, ती गणितं फसणार आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये कोणाचीच शुअरिटी नाहीये. घोडेबाजार किती प्रमाणात वाढवायचा हा एक चिंतेचा विषय या प्रमुख नेत्यांसमोर आहे. पण तरीही मला असं वाटतं की या ठिकाणी उमेदवार निवडून आणण्यामध्ये ज्यांची आपली जर एकच उमेदवाराचा प्रश्न आहे, आपली जर मतं इंटॅक्ट ठेवून जर आपले बेसिक दहा उमेदवार निवडून आणले तर एक उमेदवार कोणाचा पाडायचा आहे, आणि त्यातली लूज कडी मला यावेळेस अजित पवारांच्या गटातली दिसतीये, कारण त्यांना दोन उमेदवार निवडून आणण्यासाठी लागणारं जे काही संख्याबळ आहे ते त्यांच्याकडे पुरेसं नाहीये, असं चित्र या ठिकाणी स्पष्टपणे जाणवतंय.
प्रेफरन्शियल वोटिंगचा तुम्ही मुद्दा मांडलात. मागच्या वेळी सुद्धा devendra fadnavisांनी तो डाव खेळला होता, सहावा उमेदवार उतरवला होता आणि तो निवडूनही आणला होता. यंदाही ते तसं करण्याची शक्यता आहे आणि जो पाचवा उमेदवार आहे त्यांचा ते निवडून आणण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांबद्दल तुम्ही बोलला जाता की तिकडे लूज काय ती कडी तिथे आहे ती तुम्हाला कमकुवत वाटते. तर त्याच संदर्भाने मला विचारायचं होतं की महायुतीसोबत जे मित्र पक्ष आहेत त्यांना जर का त्यांना एकत्रित केलं तर दोनशे तीन पर्यंत त्यांचा आकडा जातो, तर तिथे परत त्यांना इंटॅक्ट ठेवण्याचा मुद्दाही उत्पन्न होतो. कारण का jayant patil जे आहेत शेकापदे, त्यांचे अपक्षांबरोबर ते संबंध चांगले आहेत असं म्हटलं जातं, त्यांचे वैयक्तिक धागेदोरे चांगले आहेत असं म्हटलं जातं. आणि लोकसभेचा विचार केला थोडा, आकडेवारी आम्ही जेव्हा काढली होती त्याच्या त्याच्यामध्ये असं कळलं होतं की ते तेरा आहेत त्यातल्या सात अपक्षांच्या ज्या जागा आहेत तिथे लोकसभेला महाविकास आघाडीकडे लीड गेलं होतं. तर आता ह्या तेरा अपक्षांच्या जोरावर राष्ट्रवादीचं भवितव्य अवलंबून आहे का या निवडणुकीमध्ये, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
फर्स्ट प्रेफरन्सनुसार जर तुम्ही विचार केला तर फर्स्ट प्रेफरन्सनुसार दोनशे मला वाटतं जवळपास सात मतं ही यांना लागणार आहेत, महायुतीला लागणार आहेत, आणि त्यांच्याकडच्या मतांची गोळाबेरीज मला वाटतं साधारण दोनशे तीनच्या आसपास काहीतरी आहे ती. तर प्रश्न तोच आहे की हा घोडे बाजार किती घडवून आणायचा, कारण ही शुअरिटी मी दोनशे तीन आपण जे म्हणतोय ती यांची मतं इंटॅक्ट राहतील या भरोशावर हे बोलतोय. आणि <clears throat> या ठिकाणी महायुतीकडे साधारण जी काही दोनशे तीन मतं आहेत ती सर्व इंटॅक्ट राहतील का, असाही एक प्रश्न आहे. कारण हे गुप्त मतदान आहे आणि या गुप्त मतदानामध्ये आणि होणारा घोडेबाजार, पर्सनल रिलेशन्स या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपली मतं इंटॅक्ट ठेवणं हे प्रत्येक पॉलिटिकल पार्टी पुढं एक चॅलेंज आहे. मी जसं मागाशी म्हटलं की प्रेफरन्शियल वोटिंग जर झालं तर त्याच्यामध्ये जर खालीवर काही झालं, काही समीकरणं बदलली तर सगळ्यांची समीकरणं बदलू शकतात. त्यामुळं प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आपल्या उमेदवाराला एक दोन मतं फर्स्ट फर्स्ट प्रेफरन्सची एक दोन मतं ही जास्तच टाकणार आहे. त्याच्यामुळं फर्स्ट प्रेफरन्सची मतं एक दोन ठिकाणी जर जास्त टाकली गेली तर ही जी दोनशे तीनचा आकडा आहे तो आणखी खाली येणार आहे फर्स्ट प्रेफरन्ससाठी. तर त्यामुळे सेकंड प्रेफरन्सच्या गोंधळ प्रचंड वाढणार आहे आणि या गुप्त मतदानामुळं हा घोडेबाजार वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. आता जर असं असेल आणि हे मतदान किंवा निवडणूक होऊ द्यायचं नसेल तर नेमकी माघार कोणी घ्यायची असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होणार आहे. आणि मला असं वाटतं की तो दबाव जसा महाविकास आघाडीकडे आहे तसा तो महायुतीवर पण आहे. म्हणजे नेमकी कोण पडेल, काय होईल, निवडणूक लावायची की नाही याच्याबाबतचा गोंधळ निर्माण होईल आणि हा प्रेशर आज रात्री मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे किंवा याच्यातले चेक अँड बॅलन्स सुरू झालेले असतील आणि हा चेक अँड बॅलन्सचा खेळ हा बरोबर उद्धव ठाकरे शरद पवारांनी खेळला आहे अशी या राजकीय मुंबईतल्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. साधारण अशीही चर्चा आहे की या पाठीमागे शरद पवार यांचाच ब्रेन आहे, कारण अशाच प्रकारे काही गणित त्यांनी बदलून रामदास फुटाणेंनाही निवडून आणलं होतं कधी काळी. आणि जसं जो जी गणित गेल्या वेळेस देवेंद्र फडणवीसांनी फि-, फिरवली होती, कारण अतिरिक्त एक उमेदवार द्यायचा कोणी हा जेव्हा विषय आला तर गेल्या वेळेस तो खेळ भाजपनी खेळला, यावेळेस तो खेळ उद्धव ठाकरेंनी खेळलाय. आणि ज्यावेळेस असा खेळ खेळला जातो आणि त्यातही स्ट्रॉंग उमेदवार दिला जातो त्यावेळेस त्या खेळाचे काही आडाखे किंवा काही त्याचे गणित आपल्या हातात असल्याशिवाय तो खेळ खेळला जाणार नाही. एक याच्यातल्या दोनच शक्यता आहे, एक तर मुंबई क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद हे मिलिंद नार्वेकरांना किंवा उद्धव ठाकरेंच्या संबंधित कुठल्या तरी घटकाला जाईल, किंवा त्याचा दुसरा अर्थ असा आहे किंवा म्हणण्यापेक्षा त्याचा रिफ्लेक्शन असा आहे की मुंबई क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद हे आशिष शेलारांना मिळवून न देण्यासाठी, आता ही खेळ कोण खेळतंय, काय गणित आहेत, ही असे वेगवेगळे मुद्दे आहेत. मग मिलिंद नार्वेकर हे फक्त महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत का महायुतीतले कोणाचे तरी उमेदवार आहेत, हाही एक प्रश्न आहे. तसेच मिलिंद नार्वेकर आणि एकनाथ शिंदे यांचे अतिशय दृढ संबंध आहेत, किंवा या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी संपर्क ठेवण्यासाठी किंवा एक काहीतरी एक डायलॉग करण्यासाठी मिलिंद नार्वेकर हा एक महत्त्वाचा घटक आहे. तो भाजपसाठीही महत्त्वाचा घटक आहे, तो एकनाथ शिंदेसाठी महत्त्वाचा घटक आहे. अशा परिस्थितीमध्ये मिलिंद नार्वेकरांना निवडणुकीच्या रिंगणात आणून उद्धव ठाकरेंनी एक खेळ खेळलेला आहे. त्यात मिलिंद नार्वेकरांची स्वतःची लॉयल्टी टेस्ट त्यांनी या ठिकाणी नार्वेकरांनी एक लॉयल्टी टेस्ट द्यायला लावली आहे. हा एक ही एक चर्चा आहे. दुसरी चर्चा आहे ती मिलिंद नार्वेकरांशी सगळ्यांशी असलेले संबंध बघता त्यांची जर उमेदवारी किंवा त्यांचं निवडून येण्याचं शक्यता ही जर अधिक असेल तर मग पडणार कोण, आणि ती जर पडणार कोण असं जर एक गणित धरलं तर साहजिकच सगळेजण चर्चा करतात की अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी जयंत पाटलांकडे बघितलं जातं. मात्र जयंत पाटीलही तितकेच ताकदीचे उमेदवार आहेत, त्यांचे स्वतःचे काही मत आहेत, त्यांचेही काही आडाखे आहेत. अशा केसमध्ये जी लूच कडी आहे, मी जे म्हटलं ती लूच कडी किंवा तो एक चर्चेचा रोख हा अजित पवार गटाकडे जातो किंवा अजित पवारांकडे असलेल्या मतदारांच्या लॉयल्टी टेस्टकडे जातो. त्यातल्या अनेक आमदार गेली काही दिवस रोहित पवार सातत्याने बोलतायत की अठरा एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहेत, त्यांना शरद पवारांकडे यायचं आहे. तर कदाचित उद्या शरद पवार त्या आमदारांना किंवा त्या लोकांना लॉयल्टी टेस्ट द्यायला लावू शकतात. आणि अशा केसमध्ये नार्वेकरांचा, जयंत पाटलांचा विजय होऊन अजित पवारांची एक जागा कमी होऊ शकते, अशी एक राजकीय मुंबईतल्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
आत्ता अप्पर हँड महाविकास आघाडीकडे की महायुतीकडे, काय वाटतं?
कागदावर जरी महायुतीकडे दिसत असला तरी मला असं वाटतं की राजकीय गणितांमध्ये किंवा राजकारणामध्ये दोन अधिक दोन बरोबर चार असं क्वचित घडतं, दोन अधिक दोन हे सहाही घडतं किंवा बावीसही घडतं. आणि मला असं वाटतं की जरी कागदावर हा अप्पर हँड महायुतीकडे दिसत असला तरी राजकीय पटलावर हा अप्पर हँड हा महाविकास आघाडीकडे आहे आणि म्हणूनच त्यांनी एक दबाव निर्माण करण्यासाठी या ठिकाणी milind narvekaraंच्या रूपाने बारावा उमेदवार दिलेला आहे.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. उद्या आपल्याला कळेलच नेमकं कोण अर्ज मागे घेतोय का नाही घेतला तर निवडणूक कशी होईल हे आपल्या सगळ्यांसमोर उद्या स्पष्ट होईलच. पण तोवर या शक्यतांची जी धूळ उडालेली आहे ती थोडी शांत करण्याचा आपण प्रयत्न केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघूया काय होतंय, आपण परत परत बोलत राहूच या विषयावर, पण तोवर आपण इथला इथेच थांबूया. खूप खूप धन्यवाद सर तुमचे. आणि आपल्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचं आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.